चोखोबरे. मग ज्यांच्यासाठी जगाच्या मालकानं चोखोबरायांच्या बहिणीचं रूप घेतलं, असे महान अधिकार संपन्न चोखोबरायांच्या बहीण संत निर्मळा महाराज. पण जर विचार केला तर ज्ञानोबरायांच्या पाठीशी उभ्या असणाऱ्या मुक्ताबाई सगळ्या जगाला माहिती आहेत आम्हाला, पण चोखोबरायांच्या पाठीशी उभा असणाऱ्या निर्मळा मात्र कदाचित लोकांना माहीत आहेत. पण तुम्हाला सांगू, यांचं सुद्धा नातं इतकं पवित्र आहे. चोख असणारे चोखोबराय आणि त्यांच्या पाठीशी उभी असणारी निर्मळ असणारी निर्मळा, इतकं पवित्र नातं आहे. आणि त्या निर्मळा महाराज की ज्या समाजानं तुम्ही दलित आहात म्हणून त्यांना मंदिरात येऊ दिलं नाही, गावात राहू दिलं नाही, नवी नव्हे त्यांच्या स्मशानभूमी सुद्धा वेगळ्या होत्या. आणि एका दलित स्त्रीनं आपल्याला सांगावं खरा परमार्थ म्हणजे काय. आज तुम्ही आम्ही परमार्थ करायला लागलो नाही असं नाही, पण परमार्थ करत असताना खरं काय तेच आम्हाला कळायला नाही. उगाच त्यानं गण लावला म्हणून आपण गण लावायचा, त्यानं माळ घातली म्हणून आपण माळ घालायची, पण त्याचं कारण काय आहे हे खरं वर्म मात्र आम्हाला कळायला तयार नाही. आणि म्हणून आपल्या भक्तीचं योग्य असं फळ आपल्याला भेटत, आयुष्य निघून जातं पण सुख नावाची गोष्ट त्या भक्तीमुळं भेटत नाही. सर्व सुखाची आशा जन्म वाया गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशाशी न पावला, माया वेष्टीला जीव माझा. सुखाच्या आशेत जन्म निघून जातो पण सुख नावाची गोष्ट तुम्हा आम्हाला भेटत नाही.